नमस्कार शेतकरी बंधुवांनो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसं स्वागत आहे आज दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया सोलापूर कांदा मार्केट आवक पंच्याहत्तर गाडी किमान दर दोनशे रुपये कमाल दर एक हजार नऊशे रुपये तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया लासलगाव कांदा मार्केट आवक सात हजार नऊशे क्विंटल किमान दर चारशे रुपये कमाल दर एक हजार नऊशे रुपये तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये तर शेतकरी बंधवांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बंधूवापर्यंत किंवा तुमचेही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ हो शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद